नायलॉन मांजाविरुद्ध शहर पोलिसांची कारवाई, एकवीस हजारांचा मुद्देमाल जप्त. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर शहर पोलिसांनी प्रतिबंधित नायलॉन मांजाविरुद्ध धडक कारवाई करत सुमारे एकवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई शहरातील मोची गल्ली परिसरात करण्यात आली. यावेळी प्रतिबंधित नायलॉन मांजाच्या तब्बल बेचाळीस नी रील्स जप्त करण्यात आल्या. मकर संक्रांतीच्या सणानिमित्त नागरिक मोठ्या उत्साहात पतंगबाजी करतात. मात्र गेल्या काही वर्षांपासून देशभरात प्रतिबंधित नायलॉन मांजाची छुप्या पद्धतीने विक्री सुरू असल्याचे आढळून येत आहे. या नायलॉन मांजामुळे अनेक अपघात घडले असून काहींना आपला जीव गमवावा लागला, तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर शासनाने नायलॉन मांजाच्या विक्री व वापरावर बंदी घातली आहे. तरी देखील बाजारात गुप्तपणे नायलॉन मांजा विकला जात असल्याचे चित्र असून त्यावर आळा घालण्यासाठी शहर पोलिसांकडून सातत्याने कारवाई सुरू आहे. यापूर्वी चौदा डिसेंबर रोजी चांदमारी घरकुल परिसरात जगदीश गुप्ता याच्याकडून दोन हजार पाचशे रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त करण्यात आला होता. तसेच अठ्ठावीस डिसेंबर रोजी मोची गल्ली येथे योगेश राजेश चव्हाण याच्याकडून एक हजार चारशे रुपये किमतीचा मांजा जप्त करण्यात आला होता. याच अनुषंगाने शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार रामकृष्ण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मोची गल्ली परिसरात कारवाई करण्यात आली. यावेळी महेंद्र दिनेश पवार याच्याकडून एक हजार रुपये किमतीचा तर चेतन मुकेश चव्हाण याच्याकडून सहा हजार पाचशे रुपये किमतीचा प्रतिबंधित नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. या प्रकरणी योगेश राजेश चव्हाण एकोणतीस याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.